Hi friends, Nalini Creation तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीच्या नावावरून मुलींची सुंदर अशी मॉडर्न नावं पाहणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीच्या नावावरून मुलांचे नावं पाहिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मुलींची नावं पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात मुलींची सुंदर मॉडर्न नावं. गणपतीच्या नावावरून मुलींचं असणारं पहिलं सुंदर असं नाव आहे गणाली. यानंतरचंही तेवढंच सुंदर असं नाव आहे नुर्वी. ग अक्षराने सुरू होणारं गणेशी, व अक्षराने सुरू होणारं विनायकी, स अक्षराने सुरू होणारं संकष्टी, प अक्षराने सुरू होणारं पूर्वी, अ अक्षराने सुरू होणारं अरविका, स अक्षराने सुरू होणारं सर्वांगी, अ अक्षरावरून सुरू होणारं आध्या, स अक्षराने सुरू होणारं सर्वेक्षा, म ने सुरू होणारं मेखला, प अक्षराने सुरू होणारं प्रहरा, व अक्षराने सुरू होणारं विनाका, च अक्षराने सुरू होणारं चिन्मयी, न अक्षराने सुरू होणारं नाव आहे नित्या, क अक्षराने सुरू होणारं काया, व अक्षराने सुरू होणारं विघ्न्या, र अक्षराने सुरू होणारं रुद्राक्षी, स अक्षराने सुरू होणारं संतोषी, अ अक्षराने सुरू होणारं आराध्या. श्री अक्षराने सुरू होणारं सुंदर असं नाव आहे श्रीजा, श्रीशा. अ अक्षराने सुरू होणारं अपराजिता, क अक्षराने सुरू होणारं कीर्ती, तसंच क अक्षराने सुरू होणारं कृती, श अक्षराने सुरू होणारं शिप्रा, र अक्षराने सुरू होणारं सुंदर असं नाव आहे रुद्रप्रिया, श अक्षराने सुरू होणारं शांभी, त अक्षराने सुरू होणारं तरुणी, य अक्षराने सुरू होणारं यशस्विनी आणि ग अक्षराने सुरू होणारं गिरिजा. यापैकी तुम्हाला कोणतं नाव जास्त आवडलं कमेंट्स करून नक्की सांगा. मम्मी पप्पाच्या नावावरून कॉम्बिनेशन नाव हवं असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारा. अजूनही नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.